हाय फ्रेंड्स, मी Aishwarya, Aishwarya food gallery and vlog तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत वालवनाचे पदार्थ. त्यामधून पहिला पदार्थ आपण करणार आहोत तो म्हणजे उपवासाचे पापड, म्हणजे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड. तर बघा, मस्त असे खुसखुशीत पापड झालेले आहेत आपले. चला तर मग आज तुम्हाला ही रेसिपी दाखवते. आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आवडली तर जरूर लाईक करा. तर मग बघा, इथे मी पापड बनवण्यासाठी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण पाणी टाकून स्वच्छ असा त्या साबुदाण्याला धुवून घेणार आहोत. तर मग बघा, साधंच पाणी वापरायचं आहे, गरम वगैरे पाणी वापरायचं नाही. साधं जे आपलं नॉर्मल पाणी असतं ते टाकून स्वच्छ असं साबुदाण्याला धुवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत दोन कप पाणी. ते सुद्धा चांगलं असं कडकडीत गरम झालेलं पाणी पाहिजे, एकदम उकळतं पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये ज्या कपाने तुम्ही साबुदाणा घ्याल त्याच कपाने दोन कप पाणी टाकायचं आहे. तर बघा, आपले साबुदाणे साईडला ठेवूया आणि इथे आता आपण बटाटे उकळून घेऊया. मी इथे तीन बटाटे घेतलेले आहेत. आता याचं सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. एक किलोच्या साबुदाणा किती पाहिजेत बटाटे वगैरे ते सगळं डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. तर बघा, इथे बटाटेसुद्धा उकळून झालेली आहेत आणि आपण त्याची आता आपण सालं काढून घेणार आहोत. सालं काढल्याच्या नंतर गरम गरमच बटाट्यांची सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. शक्यतो जेवढी गरम असतील तेवढे आपण बटाट्यांची सालं काढून घेणार आहोत. तर बघा, इथे मी सर्व बटाट्यांची याप्रमाणे सालं काढून घेतलेली आहेत. आत्ता तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही आता ते बारीक चिरून घ्या किंवा मग खिसणीवर खिसून घेतलं तरीसुद्धा जमू शकते या बटाट्याला. आता आपल्याला या बटाटा आणि साबुदाण्याला एका पेस्ट करायची आहे बटाट्याची आणि साबुदाण्याची. त्यासाठी काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं, थोडेसे त्यातून साबुदाणे घ्यायचे आहेत. तर मग बघा, इथे आपण गरम पाणी टाकलेलं त्यामुळे बटाटे शिजतपर्यंत चांगले असे साबुदाणे भिजलेले आहेत. अजिबातही ओव्हरनाईट वगैरे साबुदाणे भिजवण्याची गरज नाही आहे याला. तर मग थोडेसे असे साबुदाणे त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि थोडेसे बटाटे घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि अजून एक लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे यामध्ये पाणी टाकतो ते सुद्धा चांगलं असं गरम असलं पाहिजेत, असं वाफा निघत असलेलं पाणी पाहिजेत. आणि त्याला आपण आता फिरवून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यातून. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे याची. तर मग बघू शकता, एकदम मस्त अशी आपली फाईन पेस्ट झालेली आहे साबुदाणा आणि बटाट्याची. यामध्ये अजून काहीही ॲड करायचं नाही आहे, मिक्सरमधून वाटता वेळ या सगळ्याला. आता हे पेस्ट आहे जी मिश्रण आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि त्याचप्रमाणे आपण सर्व साबुदाणा आणि बटाट्याची पेस्ट किंवा हे मिश्रण बनवून घेऊया. तर मग बघा, मस्त असं आपलं सर्व साबुदाणा आणि बटाट्याचे मिश्रण तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकूया हिरव्या मिरचीचा ठेचा आणि चवीपुरतं मीठ. मीठ थोडं बेतानेच टाका, कारण साबुदाण्याचे प्रकार हे वाळल्याच्या नंतर खारट होतात. तिखटसुद्धा तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. थोडेसे मी इथं जिरे टाकलेले आहेत आणि हे सर्व मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कोणताही पापडखार वगैरे टाकण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे वगैरे खात नसाल तर तुम्ही जिरे स्किप करू शकताय. तर बघा मस्त असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि तुम्हाला जर याच्यामध्ये पाण्याची अजून गरज वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर असं पळीने थोडंसं मिश्रण टाकून असं पसरवून घ्यायचं आहे. तर मग बघा मस्त असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर मग चला आता आपण पापड करूया. त्यासाठी मी इथं प्लॅस्टिकचं ट्रान्सपरंट असं कापड घेतलेलं आहे. त्यावरती दोन चारच टिपके, जास्त तेल टाकायचं नाही कारण मग जास्त तेल टाकल्याच्या नंतर पापडांना वास येतो. तर मग दोन चारच टिपके टाकलेत आणि एवढ्या मोठ्या कापडाला ते मी पूर्णपणे असे चोळून घेतलेलं आहे तेल आणि त्यामध्ये त्यावरती आता आपण पापड टाकणार आहोत. ते दोन पळी असं बारके बारके छोटे छोटे असे चमचे टाकले आणि त्याला पापडाला गोल गोल असं पसरवून घेतलेलं आहे. जास्त पातळ पण असं पसरवायचं नाही आहेत पापड, कारण मग ते सुकल्याच्या नंतर एकतर कापडाला चिटकू शकतात, नाहीतर मग ते फाटू तरी शकतात. आणि आता हे तुम्हाला व्हिडिओमध्ये जास्त जाड दिसत असतील पापड, पण हे सुकल्याच्या नंतर एकदम पातळ होतात आणि ट्रान्सपरंट होतात हे पापड. तर बघा याचप्रमाणे आपण सर्व पापड बनवलेले आहेत. एक कपापासून साधारण सत्तर ऐंशी पापड माझे बनलेले आहेत. तर मग बघा मस्त असे आपले पापड वाळवून सुद्धा तयार, एकदम पांढरे शुभ्र बटाटा आणि साबुदाण्याचे पापड तयार झालेले आहेत आणि एकदम असे कडकडीत वाळलेले आहेत आणि तेही फॅनच्या हवेखाली, अजिबातही उन्हाची गरज नाहीये. तर मग चला आता आपण हे पापड तळून बघूया व्यवस्थित असे झालेत की नाही आहेत ते. तर मग मस्त असं मी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये जास्त तेल गरम करायचं नाही, थोडंफार असं गरम करायचं आणि मीडियम फ्लेम करायचा गॅस. आणि त्यानंतर आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहेत आणि जास्त वेळसुद्धा तळत राहायचं नाही. मस्त असे आपले पांढरे शुभ्र पापड तयार झाले आहेत. तर मग बघा मस्त आणि एकदम खुसखुशीत असे पापड तयार झाले आहेत. अजिबातही या साबुदाणा भिजवण्याची गरज नाही आहे किंवा मग उन्हाची गरज नाही आहे. आता मग तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता एकदम मस्त आपले पापड खुसखुशीत झालेले आहेत, तेलसुद्धा लागत नाही आहे हाताला. अशाच वाळवणाच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग चला एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.